三三二二，四四二二。

श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री श्री स्वामी समर्थ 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 Sri Swami Samartha! Sri Sommi Samarta, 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 Sri Sri श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी

तरी मनी नाही शांती योग्य सद्गुरु भेटेल पंचपकवान भरून आपणा पुढे पाहुणे अशा गोष्टी उल्हासले मानस केला तात्काळ केला निर्धार सोडा आहे सर्व धर्माय प्लस दुजं तो वेदिक शास्त्रे थोडं सोलापूर काममसी असे सांग जेते चितेंद्र दीक्षित महापुरुष जन्मले मुरगड मला दीक्षित असे वेदशास्त्रे पारंगत धर्मकर्म सुद्धा झाले आणि बरं प्रगल्भ लागले पुढे की हे मौजीबनं वेदशास्त्र झालेनी गो शिक्षण व्याकरण काव्य ग्रंथ पटले एक तयार बनच्या गरज गरीब परत सर्व जनते दर्शनार्थ आरती बा